नमस्कार. सोलापूर जिल्ह्यामध्ये सतत पडत असणाऱ्या पावसामुळे शेतकरी अडचणीत सापडला असून हंगामी पिकाबरोबरच सर्व पिके पाण्यामध्ये अक्षरशः वाहून गेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यावरती कर्जाचे हप्ते भरण्याची बिकट परिस्थिती ओढवली आहे. अशा पार्श्वभूमीवर कर्जाचे हप्ते शेतकरी भरणार कुठून? त्यामुळे कर्जमाफी द्यावी, अन्यथा हप्ते भरण्यासाठी मुदतवाढ मिळावी, अशा आशयाची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनल दास यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की शेतकऱ्यांच्या हालाअपेष्टा पाहता शासनाने तात्काळ निर्णय घेणे गरजेचे आहे.
आहे. काही बँका आहेत, काही वित्त कंपन्या आहेत, तर अशा ज्या बँका आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावत आहेत. महाराष्ट्रामध्ये अगोदरच शेतकरी आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं असताना त्यातच आणखी हे माझ्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांचं SBI बँकेचं कर्ज आहे नान्नज शाखेचं, तर यांच्यावर तर यांना सुद्धा कर्ज वसुलीसाठी तगादा लावलेला होता. यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या टीमने यांना आश्वासन दिलं, एक आधार दिला की तुम्ही घाबरू नका, तुमच्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी भांडतो, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, विनंती करतो की शेतकरी अगोदरच संकटामध्ये आहे, या शेतकऱ्याला जीवनदान देण्याचं काम हे आपलं आहे. त्यासाठी आपण अध्यादेश काढावा, सर्व बँकांना, वित्त कंपन्यांना आदेश द्यावा की शेतकऱ्यांची जी कर्जवसुली चालू केलेली आहे ती त्वरित थांबवावी. कमीत कमी 6 महिने ते 1 वर्ष तरी त्यांना हप्ते वसुलीसाठी जबरदस्ती करू नये आणि त्यांची जी कर्ज आहेत ती सुद्धा माफ करावी. अन्यथा जर कुठल्या शेतकऱ्याचा बळी गेला तर ह्यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा हा सरकारवर दाखल केला.
पावसामुळे शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली असून आज बँकेने हप्ते भरण्यासाठी तगादा लावला आहे. परंतु शेतकऱ्याच्या हातात काहीही नसताना पैसे कुठून येणार? म्हणून आम्ही मागणी करतो की शासनाने तातडीने कर्जमाफी करावी, अन्यथा हप्ते भरण्यासाठी मुदतवाढ द्यावी. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोलेकाटी येथील शेतकरी नामदेव माने यांना SBI बँकेने कर्जाची नोटीस पाठवली होती. त्यावेळी त्यांनी आपल्या व्यथा मांडताना अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारी परिस्थिती डोळ्यासमोर मांडली. पिकं पुरात वाहून गेली, हातात काहीही नाही आणि वरती बँकेची नोटीस आली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? सरकारने कर्जमाफी नाही केली तर अक्षरशः आम्ही आत्महत्या करणार आहोत, असा त्यांनी इशारा दिला.
एक तर शेतकऱ्याला कुठल्या वाटा नीट नाही त्या किंवा कुठलं अनुदान नाही. आणि आता ही जे सांगणार आहे, देणार आहे, ती ती तर का होणार ह्याच्यात नाहीच. पण आता इथून मला कर्ज सध्या कधी भेटणार नाही आणि मला इथून लय जीवन जगणं माझं हे झालेलं आहे आणि मी आता काय करावं हे मला समजत नाही. आता मी ह्याच्या पुढे कधी उबदार येईल हे काय मला सांगता येणार नाही. का हा.
कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्यांचा रोष उफाळून येईल, असा इशाराच यावेळी देण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आपला न्याय हक्कासाठी लढत आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी सर्वांची अपेक्षा आहे. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.